विरोधी पक्षनेता, सोलापूर महानगरपालिका माजी नगरसेवक अमोल शिंदे यांच्या निधीतून बाल हनुमान नवरात्रोत्सव मंडळाचे तसेच शिवनेरी प्रतिष्ठान यांच्या समाज मंदिराचे भूमिपूजन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते तसेच संतोष पवार, संकेत पिसे, सतीश कुदळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेस या कार्यक्रमास पदाधिकारी, नगरसेवक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार आणि पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, सध्याचे उपमुख्यमंत्री, यांच्या विशेष फंडातून 2 कोटीचा निधी शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख म्हणून मला प्राप्त झाला होता. त्या निधीच्या माध्यमातून आपण आज इथं प्रभाग क्रमांक 7, जिथं मी नगरसेवक म्हणून काम करतो, इथं शिवनेरी प्रतिष्ठान या सभागृहाचं आणि बाल हनुमान नवरात्र महोत्सव मंडळ या सभागृहाचं आज भूमिपूजन इथं झालेलं आहे. या निधीतून इथं 3 महिन्याच्या आतमध्ये एक मोठं भव्य असं सभागृह दोन्ही मंडळांना बांधून देण्याचं काम होणार आहे. त्याचं उद्घाटन या शहर उत्तरचे आमदार विजयकुमारजी देशमुख साहेब यांच्या हातनं झालेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.